नागपूर विमान प्रवासासंदर्भात महत्त्वाची बातमी आहे. नागपूर दिल्ली नागपूर विमानसेवेत बदल करण्यात आलेला आहे. वेळापत्रकात बदल झालाय. एअर इंडियाच्या विमानसेवेत हे बदल करण्यात आले. सायंकाळचे विमान आता सकाळी उड्डाण घेणार आहे. तर हा बदल 16 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर पर्यंत लागू राहील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावरून सायंकाळी उड्डाण घेणारे विमान आता सकाळी उड्डाण घेणार आहे. AI 465 Delhi Nagpur हे विमान यापूर्वी सायंकाळी 5:53 नागपूरला पोहोचत होते. मात्र आता 16 सप्टेंबरपासून ते विमान सकाळी 7:30 वाजता उतरणार आहे. तसेच AI 466 Nagpur Delhi हे विमान सकाळी 8 वाजता नागपूर विमानतळावरून दिल्लीकडे रवाना होईल. हा बदल प्रायोगिक स्वरूपात 30 सप्टेंबरपर्यंत लागू राहणार आहे. तर 16 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरपर्यंत विमानसेवेतील हा बदल असणार आहे. एअर इंडियाचे विमान आता संध्याकाळऐवजी सकाळी उड्डाण घेणार आहे. तर 16 ते 30 सप्टेंबरपर्यंत प्रायोगिक तत्वावर हा बदल करण्यात आलेला आहे. त्यामुळे नागपूर दिल्ली नागपूर विमानसेवेत बदल होतोय. बदल 16 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरपर्यंत लागू राहील. नागपूर दिल्ली नागपूर विमानसेवेतला हा महत्त्वाचा बदल. एअर इंडियाच्या विमानसेवेत वेळापत्रकात हा बदल करण्यात आला आहे. त्यामुळे आता जे विमान संध्याकाळी 6च्या सुमारास उड्डाण घेत होते ते आता सकाळी उड्डाण घेणार आहे. सकाळी 7:30 पर्यंत ते विमान उड्डाण घेणार असल्याची माहिती समोर येते आहे. नागपूर दिल्ली नागपूर विमानसेवेच्या वेळापत्रकात बदल करण्यात आले. एअर इंडियाच्या विमानसेवेत हे बदल करण्यात आले. विमान आता सकाळी उड्डाण घेणार आहे. बदल 16 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर पर्यंत लागू करण्यात आलेले आहे. AI 465 Delhi Nagpur हे विमान यापूर्वी सायंकाळी 5:53 नागपूरला पोहोचायचं. मात्र आता 16 सप्टेंबरपासून ते विमान सकाळी 7:30 वाजता नागपूरला पोहोचणार आहे. तसेच AI 466 Nagpur ते दिल्ली हे विमान सकाळी 8 वाजता नागपूर विमानतळावरून दिल्लीकडे रवाना होईल. हा बदल 30 सप्टेंबरपर्यंत लागू राहील.